GPMT गुलाबराव पाटील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय इथं देवयानी महेंद्रसिंह शिंदे सरकार यांची UR पदी निवड. सर्व स्तरातून होतोय शुभेच्छांचा वर्षाव. GPMT गुलाबराव पाटील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांच्या विद्यार्थी परीक्षा 2025 ते 26 रिप्रेझेंटेटिव्ह युनिव्हर्सिटी UR पदी देवयानी महेंद्रसिंह शिंदे सरकार यांची निवड करण्यात आली आहे. BHMS होमिओपॅथीच्या चौथ्या वर्षी शिकत त्या शिक्षण घेत असून त्यांची निवड जाहीर झाल्यानंतर त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. वड्डी ग्रामपंचायत गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकारच्या त्या सुपुत्री असून लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांची त्या बहीण आहेत. त्यांची निवड जाहीर झाल्यानंतर वड्डी गावात फटाक्यांची आतषबाजी करून त्यांची जंगी स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर गुलाबराव पाटील होमिओपॅथी महाविद्यालय तर्फे नूतन UR Devyani Shinde सरकार यांच्यासह नियुक्त नूतन झालेल्या विद्यार्थी परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना गुलाब पुष्प देऊन पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी आदित्यराज इंगवले, अब्दुल समद मुलानी, शिवानी गव्हाणे, वैष्णवी माळी, नंदिनी राठोड, शौनक पोद्दार, अक्षय भंडे, अनिकेत मोरे, पूजा महारनवर, ओंकार पोळ, स्वप्नील गोरड, वैष्णवी देशपांडे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं नूतन UR Devyani Shinde यांनी सांगितलंय. तसेच प्राचार्य राजेंद्र मिथे सर यांनी त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
शिंदे आहे. मी गुलाबराव पाटील मेडिकल कॉलेज इथे UR पदी निवड झालेली आहे यावर्षी माझं 2025 रोजी. मी या निवडीसाठी माझे अख्खी कॉलेज गुलाबराव पाटील यांना धन्यवाद करते आणि त्यांनी ही जबाबदारी जी माझ्यावर घातलेली आहे त्याच्यासाठी मी कृतज्ञ आहे. तसंच याबरोबर माझ्या या यशाच्या श्रेयात मी माझे वडील महेंद्रसिंह शिंदे यांनाही खूप मोठा वाटा देईन. त्याचबरोबर माझी बहीण यशोधरा शिंदे, त्याचप्रकारे माझी आई आणि माझे आजी ह्यांचाही खूप मौल्यवान वाटा आहे इथं. यावेळी मी या पदी निवड झाल्यामुळे आता मी माझ्या कॉलेजमध्ये असलेल्या सगळ्या अडीअडचणींना शोध घेण्यासाठी प्रयत्न करीन आणि त्यांना निश्चितच सोडवीन. यासाठी धन्यवाद.
गुलाबराव पाटील होमिओपॅथी मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी काउन्सिल तयार झाली, याच्या निवडी झाल्या. त्यात नावं घेताना, नावं सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. UR या पदी कॉलेजमधील देवयानी देवयानी शिंदे या विद्यार्थ्यांची निवड झाली. हा निवड होत असताना प्रत्येक विभागामध्ये या त्यांचा परफॉर्मन्स अकॅडमिक असेल, स्पोर्ट्स असेल आणि अदर ॲक्टिव्हिटीज असतील, या सगळ्यांचा अभ्यास परिपूर्ण करून त्याच्यामध्ये आमच्या कॉलेजमध्ये समिती नेमलेली असती. या 40 लोकांच्या समितीमध्ये या विद्यार्थ्यांचा आम्ही सगळा बायोडाटा घेतो. त्या विद्यार्थ्यांनी अकॅडमिक काय असेल त्यांची सगळी प्रगती पुस्तक सगळं आम्ही पाहिलं जातं. त्याच्याशिवाय स्पोर्ट्समध्ये किंवा कॉलेजमध्ये होणारे विविध कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमामध्ये किती त्यांचा सहभाग असतो, किती एकमेकांना ते मदत करतात, अभ्यासामध्ये असेल, स्पोर्ट्सला असेल, इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये असतील, या सर्व ॲक्टिव्हिटीचा विचार करून या विद्यार्थ्यांना गुण दिले जातात. यामध्ये देवयानी शिंदे ही अग्रक्रमावर झाली, त्यामुळं विद्यापीठाचा प्रतिनिधी म्हणून त्यांची या संस्थेनं या सर्व स्टाफनं मिळून निवड केलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. तसेच विविध कल्चर विभाग आहे, स्पोर्ट्स विभाग आहे, सर्व विभागात वेगवेगळ्या रिसर्च विभाग आहे. या विभागामध्ये अनेक विद्यार्थी प्रतिनिधी निवडून गेलेले आहेत. त्यात UR म्हणून देवयानी शिंदेची निवड झालेली आहे. त्याबद्दल संस्थेच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीचं अभिनंदन केलं जात आहे. विविध भागामध्ये विविध स्तरावरती शैक्षणिक संस्थेमध्ये तिचं अभिनंदन केलं जात आहे आणि त्या सर्वांना आमच्या कॉलेजच्या वतीनं, माझ्या वतीनं शुभेच्छा आहेत. त्यांना अशाच पद्धतीने चांगलं काम करून समाजामध्ये पण स्थान मिळावं आणि यांचं काम आहे की विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांच्या काही अडचणी असतील, परीक्षा विभागामध्ये काही अडचणी असेल, स्पोर्ट्समध्ये काही अडचणी असतील, विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या विद्यार्थी प्रतिनिधीचं असतं आणि त्याला सर्व मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतं, म्हणूनच या विद्यार्थ्यांना तिथेच काम करण्याची संधी मिळते. त्यासाठी मॅनेजमेंटकडून आणि आम्हा सर्वांकडून तिला शुभेच्छा आहेत.